ए अर्चना, अरे बरं मी काय इकडे बाहेर आहे बरं.
काय दादा? आले आले. काय हो?
आता हे बघ, सगळं आवरून झाले मावाला. आता तिकडं हळदीला जावं लागेल चार वाजता. तो आवला काय आवरायचे आवरून घे. हा.
म्हणजे मंडपात तिकडे जाणार आहे का?
हा, तिकडं मग मनपा जायचं हळद लावायला. हा, आणि तू आला काय आवरायचं असेल, तुला कुठं बाहेर जायचं ब्युटी पार्लरमध्ये पटकन मेकअप बिकअप करून येतो आला. हा, मग मग आता मावाला काय आवरायचं राहील नाही. आता पाहून रावळी येतील. हा, एक दोन तासामध्ये. हा, मग जाय बरं तू. मग मी आता काय करतो, पाहून रावळे आले म्हणजे मग इडच गडीवर बसून तुतो आणि इडून लगेच मंडपात नेऊ त्यांना. हा, हळद लावायला.
हा हा.
चल मग जाय मग तू. हा, पैसे आहे का?
आहे.
हा, जाय मग. चल.
हॅलो, अय अक्षय, आज हळद आहे, काय करू? नाही रे बाबा, मला लई टेन्शन आलंय, तुला कळतं का रे काही? कुठं? तुला कुणी सांगितलं होतं यायला? पागल आहे का? माझ्या दादानी जर पाहिलं ना तुला कुत्रीच्या आईवाने हाणीन ते. बरं तू थांब तिथंच, मी आले, थांब. हा थांब थांब. हे देवा, दादाला काय सांगू मी आता? असं ते मला म्हटलंच आहे तुला पार्लरमध्ये जायचे, जाऊन ये.
काय करावं काय माहिती, एवढं उन्हात तानाचं कशाला बोलवलं काय? काय झालं?
कशाला आलं होतं इकडे? पागल आहे का तू?
अरे मग तुला काय डोक्याचा भाग आहे का नाही?
थांब बाबा, एक तर एवढे पाहुणे रावळे घरी येत नाही, तर दादानी जर पाहिलं ना बाबा, काही खरं नाही.
कोण नाही बघत दादा बिदा. आणि तुझं माझ्यावर प्रेम नव्हतं का?
प्रेम नव्हतं तिथं काय मी काय जख मारून राहिले का मग?
मग झक मारायला त्या लग्नाला हा म्हणली का मग?
तेव्हा तुला बोलले ते ना घरी ये.
घरी ये म्हणजे कसं काय अचानक असं घरी येणार? मग काही त्याला नसतं का घरच्यांना बी सांगावं लागतं काय? मी बी अजून घरी सांगितलं नाही, तू डायरेक्ट इकडे लग्नाला हा म्हणून बसली.
माझं माझ्या घरच्यांपुढं काही चालत नाही, मी आताच सांगते.
म्हणजे तुझं माझ्यावर प्रेमच नाही?
अरे आहे रे, खूप प्रेम आहे माझं तुझ्यावर, असं काय करतो?
म्हणजे माझ्यावर प्रेम करते आणि लग्न त्या संग करणार आहे का?
मग माझ्याकडे दुसरा ऑप्शन आहे का सांग आता? जर तुझं माझ्यावर प्रेम असतं ना तर तू माझ्या दादाला विचारायला असता घरी.
अरे तुझा दादा ऐकतो का नीट कोणाचं? बोलून तरी देतो का?
मा बापाला काय बोलायचं नाही हं?
म्हणजे तुझ्या बापाला बोललं तरी राग, आणि म्हणजे आम्ही प्रेम करतो म्हणजे आम्ही येडे.
मी म्हटलंय का तसं? तू भांडायला बोलवलं का मला?
मग?
इथं जाते मी, मला थोडा बारा जाय.
अरे भांडायला नाही बोलवलं. बरं ऐक, अं, तुला ते लग्न मान्य नाही ना?
प्रेम तुझ्यावर केलं, लग्न त्याच्याशी करू का?
बरं मग एक काम कर, आपण ना पळून जाऊ.
काय?
हा.
पळून?
आणि मी आहे ना, तुला काय करायचंय?
बापरे, अरे आजची आजची हळद आहे, उद्याच लग्न आहे, लग्न तोंडावर आलंय, मा बापाची इज्जत आहे.
हा बघ.
मग तुला माझ्या संग लग्न नाही करायचं?
अरे करायचं तर
तुला माझ्या संग संसार नाही करायचा म्हणजे तू प्रेम करतच नाही का?
क- क- करायचंच होतं.
म्हणजे खोटं खोटं बोलत होती का तू? मग
मग तू लवकर ना आला आता, मग त्याला मी काय करू?
मग आता मी म्हणतोय ना, मी आलो ना, जे होईन ते पुढचं पुढं बघू. आता चल माझ्या संग पळून.
पळून कसं येऊ रे? दादा तर म्हणलाय चुडा भरून पार्लर मध्ये जाऊन ये.
मग तुला लग्नच करायचं ना, तू जाऊ दे, तुला आवडलं ना ते नवरदेव, नाही नाही मग कर मग लग्न.
अरे नाही रे पा अरे नाही रे, पण मग दादाचं काय रे, परत त्यांना नवरदेवाचं काय?
बघू, ऐक ऐक काय नाही, ते त्यांचं बघून ते नवरदेव बघून बघन, त्याचं दुसरं बघन एखादी, नाही तर करीन, नाही तर नाही करीन, तर नाही तर त्याला तसाच राहू दे सांड्या. हा बघ आता पळून जाऊ, अजून एक दोन वर्ष एक दीड वर्ष येऊ बघू, पोरं बारा झाले झाल्यावर येऊ. हा
कसलं नालायक की लगेच पोरं बाळ होऊन पागल आहे की तू?
मग आता आता लगेच परत गेलं मग ते भांडायची नाही होय, आता यायचंच नाही इकडं एक दीड वर्ष.
मग कुठून येणार तुम्हाला?
तुला माझ्यावर विश्वास आहे ना?
आहे.
हा मग मी नेईन तिकडं, चल.
आता लगेच असंच येऊ का? कपडे बिपडे काहीच नको?
हा सगळे घेऊ तिकडे इकत पुढं, चल.
पैसे आहेत तुझ्याकडं?
म्हणजे तुला काय भिकारी वाटतोय का मी?
नाही रे, तुला दरवेळेस मी देत राहते ना पैसे म्हणून म्हंटल.
चल.
पण माझा दादा रे.
हा काय नाही करत तुझा दादा, तू माझ्या संग चल फक्त, दादाचं बघू नंतर.
अरे पोरगी कवाची गेली ब्युटी पार्लरला. हा लवकर यायचं का काही? हा
राम राम बाबाराव.
हा राम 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 राम. बरं झालं आलं. झालं की व्यवस्थित मंडपात?
हा एकदम भारी डेकोरेशन बिकोरेशन एकदम जबरदस्त करून टाकलं का बस.
हा लाऊडस्पीकर वगैरे आहे ना व्यवस्थित?
सगळं सगळं गाणे बिणे गाणे म्हणालेच मी व्याज ना स्वतः तिथं लग्नात.
हा का?
तो पुढच्या वेळेस गाणं म्हणेन मी लग्नात.
मग तुला त्याच्यामुळे सुपारी दिली ना मी.
हा काय गाणं म्हणेन माहिती का लग्नात तो पुढच्या वेळेस?
आणि मग हा. हा.
हा अहो माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, अरे माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, आम्ही लावलेली माया आता वायाला गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
वा.
हे गाणं म्हणणार आपण हो.
हो हो हो.
असा तू ना ढासा ढ ढासा राणा माझ्या असा.
र- र- हो.
हा
बरं तुला माहिती आहे ना आपल्या वय मोठ्या पुरीचं लग्न आहे. आहे की नाही?
हाय ना हाय ना हा हा
धूम धडाक्यात खर्चाच्या बाबतीत आपण काहीच कमी केलं नाही.
अजिबात नाही तर
हा पाण्यावानी पैसा वाचला नुसता.
आहे ना आहे ना बरोबर आहे ना.
हा मग हा.
ते बाबूराव ते फवाऱ्याच्या मशीन बिशीन सगळं लावलं बरं का, शेंट बिंट पुढं.
लावलं ना?
हा एकदम डेकोरेशन इतकं जबरदस्त झालं का बास.
हा एक काही पाहुणा असं बिगर गेट मधून बिगर शेडच्या मध्ये गेला नाही पाहिजे.
हा ते तुतारीवाले ते सगळे लावलेत असं साईडनी नाही उभे राहत का, टेबल बिबल लावून ते तांदूळ हार गुच्छ सगळे.
हा हा. हार गुच्छ हार हार गुच्छ सगळं. हा. बरं आता काय कर, आता आम्ही ना चार वाजता कंप्लीट मंडपात येतो.
हा हा चार वाजता या मग. हो हा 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 ती तयारी बिरी तुमची झाली का?
हा आता सध्या ऊन आहे अजून नेवर जाऊन ते येते ते घरी जाणार डायरेक्ट. हा बर बर.
बिंदाशी हो नाही थोडा वेळ परत चक्कर मारायला या. कस काय आला मंडप कस काय नाही हो डेकोरेशन.
आणि स्वयंपाक चालू स्वयंपाक चालू करून दे.
हा हा चालू करतो लगेच.
हा हा
हा गेले गेले बरोबर ते टेम्पो आणला ना.
आणलाय ना पाण्याचे जार बीर.
हा ते भाड्याचा टेम्पो आहे ना, सगळं सगळं आलेलं हो, रेडी ओके झालेलं एकदम.
हा बरं ये मग.
येऊ का?
हा.
झालं एक एक काम लागलं मार्गाला, आता डोक्याला टेन्शन नाही राहिलं. आता फक्त मुला मुलीला आले का लगेच मंडपात घेऊन जातो, हळदीचा कार्यक्रम करून घेतो, लगेच उद्याची टाळी.
चल बाबा, जायचं ऊन ताण झालं.
लय लांब आहे, कवर चाललोय मी, पार हात गळून गेला या सामानाने.
हा
या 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 राम राम या ठेवा या.
राम राम.
हळदीला तिघं चालेल का?
हा, ते अजून येतील ना, उद्या येतील.
गाड्या बरोबर येणार ना?
हा,
हा,
बरं बसा बसा.
अरे बापरे, लय कंबरडं मोड
लवकर इथंच बसू
हा ना?
चालून चालून गेलो.
दारात.
काय झालं, ऊन लई झाले तर मग आपण काय करू आता, मंडपात आहे ना, चार वाजता जाऊ.
हा,
हा,
आता तोपर्यंत बरं इकडं सावलीला आहे की नाही?
बसतो तर आम्ही आराम करतो, दमलो जरा.
हा आराम कर. अं, अजून कोणी यायचं नाही तुमचं आता?
येणार आहेत ना,
नाही ते येणार आहेत मागून.
येणार आहे का? टायमिंग येणार मध्ये?
हा हा हा, डायरेक्ट.
तिकडेच येते डायरेक्ट.
हा मंडपामध्ये बोलावलं तिकडे.
हा
बरं बरं
आम्ही सांगितलं टायमालाच या म्हणून तुम्ही नाही का?
हो ना. हा तुम्ही पुरीच्या पोराच्या आहे का?
हम्म. पोराची आई आहे मी.
आई आहे,
हा का?
हा.
मी मामा आहे, मुलाचे मामा.
मुलाच्या मामा का तुम्ही? असं
लग्नाला मामा लागतेत ना,
असं. मग मुलाच्या मागं उभं राहिला.
त्यासाठी.
हम्म.
हा,
बरं, मी काय म्हणतो, अं, अर्चना कुठे दिसा ना?
हा बोला. अर्चना ते ब्युटी पार्लर मध्ये गेली. हा मेकअप करायला.
अच्छा, हा मेकअपला.
मेकअप करायला जाते यार तू काय
माझं तिला परत टाइम भेटणार नाही ना, तिला टाइम भेटणार नाही.
हा बरोबर आहे. हा बरोबर.
हा.
मग ती काय म्हणे, दादा मी येते ब्युटी पार्लर मध्ये मेकअप वेकअप करून.
हम्म.
म्हटलं लवकर ये बाई असं.
अरे येड्या, पार्लर मध्ये जावं लागत नवरी लिकीनी, मस्त दिसती भारी.
हा हम्म.
नाही, बरोबर आहे.
हा सांग बरं. मग तू याला काही नाही एवढं आमच्या पोराला.
आता बा स्वयंपाकाचं काम चालू आहे तिकडं, मंडप बिंडप दिला, सगळं दिलंय, पाण्याची जार बीर आणून काहीच डोक्याला ताण ठेवला नाही.
सांग ना आता काय आहे, आजकाल सगळी सुविधा म्हणजे मन मंगल कार्यालयामध्ये सगळंच असतंय.
हा पुरीच्या बापाला पळापळीचं कामच राहिलं नाही आता, फक्त पैसा फेकायचा,
हो,
आणि तुमचे मित्रमंडळ पण कसे आहेत एकदम, म्हणजे त्याच्यामुळे तुमचं म्हणजे एकदम मोठे
फक्त पैसा फेकायचा. अहो सगळे मंडपात जाऊन बसले. <laughs>
बरं मी काय म्हणतो, पाहुणे येणार आहे, त्यांची सोय आहे ना तिथं?
अहो तुम्ही हजारो माणसं आणा,
नाही नाही, म्हणजे आता कसं उद्या लग्न म्हणलं आज थांबणार ना.
तुम्ही टेन्शन घेऊच नका.
मंगल कार्यालय म्हणलं ना तिथे सगळी सोय असते.
हे बघा हजार गादे आणले, हजार उश आहे, हजार ब्लँकेट आहे.
अच्छा, हा हा, आपले असतील चारशे एक माणसं.
आणि तसा उन्हाळा दिवस आहे, काय गरज आहे एवढं?
नाही नाही सांगतो मी,
हम्म.
काही कमी पडणार नाही, घाबरू नका.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एका गादी दोघं दोघं झोपतील का नाही?
हा, झोपते ना.
नाही आरामशीर. आणि स्वयंपाक चांगला ठेवला हळदीला, गुलाबजाम ते
त्याला आवडत
कोणला?
नवर भाच्याला आमच्या.
माया पोराला.
हा नाही खाऊ द्या ना मग, ते खायलाच करेल ना.
हम्म.
बरं, मामा काही सांगत.
मग आता भाच्याला आवडतं म्हणलं सांगणार नाही तर काय असं.
<laughs> नाही बरोबर बरोबर.
तुझा फेवरेट डिश सांग, नको सांगायला त्यांना,
आवड
हा हा
हा तेवढं पण आहे.
आहे का नाही?
कोणाला काय आवडेल, कोणाला काय आवडेल आहे की.
हा,
हम्म. परत मा मागून मट्टा ठेवला प्यायला.
गार गार.
हा
हा,
पोट म्हणजे फुगल्यावर म्हणजे जेवण झाल्यावर ते मट्ट्याने पचनक्रिया चांगली होती,
पचक्रिया होती असं. हा अरे उन्हाळा दिवस आहे ना हो, पाण्यापेक्षा मठाच पितील लोक.
माझ्या भावाला लय आवडतो मट्टा. हा हा हा.
तेच चांगलं म्हणजे.
मग
अर्चनाला वेळ लागेल का यायला?
हा थोडा वेळच लागला तर गर्दी असेल ना तिला. आणि आमच्या गावात काय एकच दुकान आहे ना ब्युटी पार्लरचं.
अच्छा,
हा आणि दोन तीन लाख तारख आहे, त्याच्यामुळे तू दोन्ही तिन्ही नवरे एकत्र आले असतील, एक एकाचा नंबर एक
हा हा,
नंबर वेगवेगळा लागतो ना तरी.
एक. हा नंबर लागतो ना. आणि काय झालं एक कलाकार म्हणजे ए- एखाद्या नवरीचा मेकअप करायला एक दोन तास लागतच ना हो.
हम्म.
तीन तास लागते.
दोन आणि चार हजार रुपये नुसते मेकअपचे घेते आहे पाहुणे.
हे वेळ झाला का?
अरे टाइम झाला हो लय. या पोरीला नवरीनं काय टाइम लावला एवढा यायला? हां, बरं मी आता फोन करू पाहतो किती टाइम आहे तुला लग्न आहे की नाही.
करा फोन लवकर.
मग सोबतच जाऊ आहे का नाही?
हा, मला खोकला येऊ राहिला बाबा या धुळीनी.
ए, पाहुणे फोन तर स्विच ऑफ येऊ राहिला हो.
दुसऱ्याला लावा पुन्हा तुम्ही,
तर दुसरा फोन गेलं तिला जोडी काय कळाना ना.
तिच्या मैत्रिणी.
अहो पायाला मुंग्या येऊ राहिल्या, बसून बसून झालं दोन तास.
अहो बसा हो दोन मिनिटं, आता काय तर लग्नच आहे, नाव काय आहे लग्न.
लग्न बरोबर आहे.
मग
बरं थांब, तिची मैत्रीण आहे तिला फोन करू पाहतो.
करा फोन.
हा हॅलो निकिता, अगं तू अर्चना बरोबर गेली का ब्युटी पार्लर मध्ये? नाही, तू इकडे येऊ राहिली का? बर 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 ये घरी ये. अरे पण ती अर्चना काय आहे ना, लय टाइम झाला ना ग आपल्याला, हा तिचा टायमिंग होत आला आता. हां, तिचा फोन स्विच ऑफ लागू राहिलाय. बरं तू करून पाय हा, जर तो उचलला तर. तिची मैत्रिणी इकडे येऊ राहिली.
काय म्हणे, येऊ राहिली का?
हा हा गर्दी असं, गर्दी गर्दीमुळे तिला ते असं
गर्दी आहे काय ना तिथं आहे ना? हा.
बरं किती वेळ झाला गेली ती पार्लर मध्ये?
आता जाऊन त्याला जवळजवळ दोन अडीच तास झाले.
मग
एवढे
हा
झाला असेल ना आतापर्यंत, फोनच स्विच ऑफ लागतो म्हणतो.
हा तुमचा पाड लावू, तुमचा उचलला असेल तर तुम्ही नंबर द्यायला तिला.
हा मग
<laughs> एकाला सांगा लागत आहे की नाही. <laughs> हा जमलं म्हणजे मग.
ते होतं ते ऑटोमॅटिक. मग काय,
स्विच ऑफ सांगतोय.
हा ना आ- आले का?
चार्जिंग होती का?
हा आले ना.
अगं पाहिजे तो फोन लावून पाहिजे ना उचली ते काय.
स्विच ऑफ आहे फोन तिचा.
तिची मैत्रीण आहे
स्विच ऑफच आहे ना?
हा.
होय? अर्चनाची मैत्रीण आहे का?
हा मैत्रीण हो.
हो.
हा
पाहुणे आले केव्हाचे टाइम झाला. हा मंडपात जायचं हळद लावायला. हा
बाई दोन तास झाले येऊन बसलो, पायाला मुंग्या आल्या.
नाही चला आपण जाऊन थांबू ना मंडपात, येतील ना ते मागून आहे की नाही?
मंडपात चालतं का? मग तिला डायरेक्ट तिकडे बोलावं आहे ना, पण ती परत घरी येईल, घरून परत तिला घ्यायला यावं लागेल.
मग काय हा मग ते काय झालं ते मा दा
संगत जाऊ आपण सगळे,
हा
दाजीन ते आले तिकडे थांबलेत ना, त्यांना बरं ना.
मग दाजीला तुम्ही फोन करून सांगा.
येतो आम्ही.
मित मित्र मित्र पण आलेले आहेत.
हो, संगत जाऊ आपण सगळे, फोर व्हीलर मध्ये जाऊ बसून मस्त, आहे का नाही?
हा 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 जमलं.
तर प- पाहू आपण.
येईन बाई बरोबर म्हणजे फोनवर.
मग पाय पाय कुठं जमती आम्हाला उन्हा तानाची.
नाही
हे आलेले आहेत का पाहुणे?
हा
हा आहे काय नवरदेव आहे, नवरदेव मामा आहे, अं, नवरदेवाची आई आहे आणि त्यांचे आलेले पाहुणे तिकडे मंडपामध्ये आहे.
मी त्याची आई आहे.
आपले पाहुणे रावळे तिकडे गेले.
हा का?
आता या अर्चनाची वा- वाट पाहते अर्चनाची.
आणि का ग मैत्रिणीचं लग्न आहे, तू पण इथं आवरायला पाहिजे होतं ना. हा अशी का म्हणून तू आज अवतार घेऊन बस.
बरं मी काय फोन करू पाहिजे आता लागेल तर लागला.
हा स्विच ऑफ आहे फोन तिचा.
स्विच ऑफ आहे.
हा.
आता एवढे तळतळ करतात सगळेजण.
तुला गाडी चालवते ते गाडी
येते ना.
न चला मग म- मला दाखवा कुठे काय म्हणजे.
मग हा तुम्ही थांबव पाहुणे जाय ना करू.
थांब ना तू बाच्या.
बरं मी काय तुला गाडी चालवते जात मग तू येते पाहून. तुला माहिती आहे कोणत्या ब्युटी पार्लरमध्ये जाते ती?
हा माहिती आहे.
मग येते का जाऊन?
अगं ये लवकर जाय ग बाई, लय वेळ झाला ग बसलो.
वा. हा ये घेऊ तिला वय.
मी काय म्हणते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं.
हा आता काय?
लग्नाचं सांगायचं.
तिकडे चालू, तिकडे चालू म्हणलो.
हा
पाहू हा पाहुणे.
साईडला बरं आलो मी दोन मिनिटं. I, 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 बाबा. तिला पैसे कमी पडले का? हा?
पैसे नाही कमी पडले.
हा?
ते काय झालं ना, अर्चना गेली,
काय
निघून गेली.
काय सांगू राहिली?
अहो पळून गेली तुमची पोरगी.
काय चाललंय त्यांचं तिकडे?
हे बाबा आता काय डोक्याला ताण झाला आता.
किती वेळ झाले तिकडे जाऊन?
हे बाबू आता या हळदीचा कार्यक्रम ह्याला काय या पोरीनं केलं वास? हा तोंडात मारायला कोणी राहिला आता? हा हो बाबू हे देवा अरे काय करू आता?
काय झालं?
देवर देव इकडे येऊ बसलाय, देवर देवाची आई, देवर देवाचा बाबा, त्यांना काय सांगावा?
अ मामा, मामा काय झालं?
यो बाबू
कोणतरी वारलं काय ना माझ्या लग्नाच्या टायमाला
काय झालं बाबूराव?
काय झालं? काय काच्या बाजू चालला? कोण मारलं?
अहो
काय
कोणी वारलं
रडत का
सांग
नाही.
मग?
काय सांगू तुम्हाला आता?
काय झालं?
ये बाबा
अहो रडू नका, काय झालं रडायला?
झालं बाबा, माझ्या लग्नाच्या टायमाला कोण?
बया, कोणाला मरायचं होतं काय बाय मधीच?
हा ना, काय झालं?
हा झालं काय?
काय कर नाही झालं,
अरे अशा कोण वारलं यांचं? शैल्या
पाण्यावारी पैसा वाचला ब्या.
अहो नीट सांगा असं.
नीट सांगा ना.
या बाबू
अहो मला का अहो मामा,
पाहुणे आता तुम्हाला काय सांगू?
अहो काय झालं मला सा- सांगा ना, कोण गेलं? अरे
कोण नाही गेलं,
यो
पाणी पाणी
गेलं नाही कोणी.
यो
पाणी, अहो, पा- पाणी आण, पाणी आण.
अहो
अरे, अरे, पुरी पाणी आण.
मध्ये सुतक पडलं बाय यांना.
काय झालं पण सांगा ना,
काय सांगू?
चक्कर आली काय?
आहे.
पाणी आणू का?
काय झालं?
अरे ते बाबा शैल्या, काय झालं त्यांना?
हो हो मामा, अरे पुर पाणी पाणी घेऊन ये ना, जा ना. हो काय झालं सांगा ना,
हे देवा,
छाती दाबतो पाणी
मला टेन्शन नको राव, माझं लग्न आहे.
हे बाबू,
अयो काय झालं?
हा
आई,
पाणी घ्या पाणी.
पाणी घ्या, पाणी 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 पाणी.
हे बाबू.
वता वता तोंडात पाणी.
मामी तू शांत बसते का जरा?
अहो त्याला बरं वाटत.
हम्म, आता
पाहुणे पाहुणे
सांगा ना आता तर सांगा.
हा
बघा
हा.
हा.
काय झालं, मला या पोरीनं सांगितलं तसं मला टेन्शन वाढलं.
हम्म.
हम्म.
आमचं कशाला टेन्शन वाढवतं सांगा ना.
माय तुमचं नाही वाढलं पण मा वाढलं.
मग सांगा ना काय झालंय?
माई पोर पळून गेली
अरे बापरे
अयो बाबा शैल्या,
तर काय सांगू तुम्हाला.
आधी नाही धाका धरता आली का
अहो नी- नीट नीट बघायचं ना, पळून नसेल गेली असेल तिथंच. हा
अहो गेली आहे नेमकं हळद लावायचा टाईम आणि पोरीनं टाईम गाठवला बरोबर.
तुमची पोरगी काही सांगत असेल तिची मैत्रीण.
मग
अहो कस काय सांगेल खोटं नाटक.
भाचा आता काय करायचं रे मग?
का बाबा शैल्या वाटोळं झालं रे तुझं,
गा बस, माझं वाटोळ झालंय
आता बस कर ना, रडू नका रे,
पाण्यात गेलं रे पैसा आपला पार
बाबू.
रडू नका, चला आपलं
पैसे घातले ना.
अहो मी ना मी बॅलन्स मारायचो, माझ्या संग पाच पाच मिनिटाला बोलायची राव.
अरे मेले, आईला कधी बॅलन्स नाही मारला रे तू.
चला उठ ना
गब काय
गपचीप बसला.
काय करा पाहुणे,
पार वाटोळ झालं माझं आता.
अरे
पाहुणे
माझ्या संग गुलू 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 बोलायची, पाच पाच मिनिटाला होल्डवर ठेवायची, आता मलाच होल्डवर ठेवून गेली.
अरे तुला येड लावलं होतं तिने, घे तिला कपडा, घे तिला बुटा, घे तिला चपला, सगळं घेऊ घेऊ द्यायचा. हा आईला कधी काही घेतलं नाही मेले तू. आणि ते पुरीला सगळं जीव लावून पाहिलं ना कशी धोका देते.
अ, गप आहे मम्मी, नको डोकं खाऊ. काय तुझं भानभान चाललंय तर माझं टेन्शन मला आलंय.
लावून ठेवला होता तू.
येईनच ना तुला टेन्शन याच ऐकून येईन.
करीच्या नावाने एखादी पोरगी पसंत झाली, ती मला कोण पसंत करत होतं का? कुठून तरी भेटली होती एक, ती गेली.
पाहुणे मी काय होतं ऐका ना, झालं ते झालं, त्या सोडून विषय.
आता काय सांगायचं?
पण मला कसं एकच पोरगी होती,
आणि दोन तरी पाहिजे होती दुसरी.
लगेच दुसऱ्या पोरी सगळं लावून दिलं असतं तुमचं. हो
हा पण माझ्या लेकराचं वाटोळं झालं ना पुरीमुळं.
अहो तुमच्या पोर तुमच्या जवळ आहे, माई पोर मला सोडून गेली स्वतःला बापाला.
तुमचं तुमचं झालं आता मी उद्या उद्या ओ मामा थांबा, काय दुसरी पोरगी मागत आहे?
अय भाच्या, चल तुला मी दुसरी पोरगी पाहतो, दुसरी पोरगी पाहतो मी तुला.
इतके दिवस बघता नाही आलं ना, आता दुसरी पोरगी बघत. आता मित्रांना का तोंड दाखवू मी उद्या? हा मला हसते ना, आधीच हसत होते, लग्न जमत नाही, लग्न जमत नाही. आता काय तोंड दाखवू त्यांना मी?
आमचं नाक घातलं सगळीकडे. आम्ही आमच्या भाऊबंदात काय सांगावा, मोठेपणा करून आलतो.
अहो मग यांनी पण पत्रिका वाटली होती ना, यांचं नाक जास्त जाईन का तुमचं?
अहो म्या पाण्यावारी पैसा वाचला हो.
मग
म्हणजे पुरीचं नाक जाईना, पोराचं इकडचं नाही जाणार ना, आहे ना?
अहो पोराला तरी देईन कोणी पोरगी.
आता मला मला काही सांगू नका आता, मला काहीतरी इथं झालेलं आहे का लग्न?
आता ती लोकांची पोर आहे, मी कस काय बरू बाई, तुझ्या सगळं लग्न कर बरू.
शैल्या तुला म्हणत होते नको काय करू.
एक विचारू का तुला?
हा
आता जाऊ दे, अर्चना तर गेली तुझी माहिती, पण तू तरी करते का पाहुणे संग लग्न?
हा हा
मा लेकरू लय चांगलं आहे ग, हा म्हण ग सोन्यासारखं
हं?
नाही, माझं शिक्षण चालू आहे आणि आत्याच्या पोरासोबत पहिलेच जमलेलं आहे माझं.
लेकरू आहे. अयो शैल्या.
अं.
मी तुला म्हणत होते ते नको टाकू तुला बियाणावाच.
आता कोणाला तोंड घे बस. तूच पण होती तू माहिती का तू आ, म्हणजे तुझ्यामुळे होते.
म्हणजे मी पण होती. हा, मला मला पण होती म्हणतो, मला आईला पण होती म्हणतो.
आ, मग अं,
नको करू म्हणत होते तुला, तुलाच लय हौस, लय चांगली लय चांगली मम्मी ती मम्मी ती.
आता मी काय आता मला माहित होतं का तिचं असं आहे.
अरे जाई ना तिच्या माग पळून मेले मग तू जाई ना. आ?
दोघात तिसरा कशाला?
ती चांगली होती, ती नाही म्हणती. जाऊ दे मामा, तुझ्यामुळे झालं. तू सैरी बघितली तर बघ आता तू तू काहीतरी न्याय निवडलं.
आणि मी तुला सांगतो दुसरी बघू आपण.
आणि दुसरी नको माझी बघ आता उद्या मला पोरं हसतील त्याचं काय? हा
पाहुणे पाहुणे नका चिडे चिडे करू हो.
सगळी जाऊ गेली मित्रामध्ये पोराची माझ्या.
मी वाटलं दुसरी पोरगी पाहिजे वाटलं तुम्हाला, जा आता काय काय.
तो काय भाजीपाला आहे का? हा सगळं भरमंडपात नाक घातलं तुम्ही माझ्या लेकराचं. तू तू करायला जाऊ साऱ्या गावात इथून तिथून आम्हाला.
अहो तुमचा दुधला तांदूळ आहे,
आमचं लेकरू लय शान आहे, एवढा एकूण एक लाल आहे माझा.
तुमच्या दुधला तांदळाला कुणी दी आता माही.
च- चला काय ते बघत बसले.
चला.
परत तिसरा पहा तुमच्या पोरीला नाव पाडून.
याला काय डोक्याला ताण दिलं या पोरीनं. काय ग निकिता, आता ती गेली ती तुला माहिती आहे. कोणत्या पोरा संग गेली का?
ते अक्षय सोबत गेली.
कुठला आहे तो अक्षा?
इकडच्या खालच्या वस्तीचाच आहे.
हा का?
हा.
काही सर्व्हिसला आहे का तो?
सर्व्हिसला नाही, शेती करतो.
शेती?
हा.
पाय पोरगी ना काय पाहिलं, शेतकरी पोरा संग पळून गेली. हा हा मी अजून पाहिलं नाही मग त्या पोराला.
नाही, चांगलं आहे त्याच्या घरी. चांगलं आहे घरी.
हा, या पोरीला सांगावं का नाही? मग मी काल हळदीचा कार्यक्रम आणि लग्न इथं जमावलं असतं.
तेच ना, तेच चुकलं तिचं, तिने एकदा सांगायला तरी पाहिजे ना.
आज दहा लाख रुपये खर्च केला निकिता, तर मी काय करावा? हा? सांग बरं, तू तरी नको असं करू, आई बापाला फसू बरं का.
नाही नाही.
आई बापाला विचारू कर व्यवस्थित. काय ठीक आहे, तुला एवढं माहिती असताना मला सांगायचं ना ग. हा
अहो मला नव्हतं माहिती आज ती पळून जाईन म्हणून.
हा ना, उठ बेगीन. तुमच्या वाईट वळणामुळे बाई परते गेली निघून. हा, वरून सांगायला लागली. आला लय आताची परजे हुशार, सगळं माहिती राहत. हा, पण सांगायचं नाही घरी येऊन कशी कोणाची इज्जत घालायची हे. हा, पक्क माहिती राहत. आता कसं होईल माल, काय करावा, कसं जगाला तोंड दाखवा आता ब्या काय झालं? हं?